उमेदवार वार्ड नंबर तीनचे खंडेराव जाधव नाना आहेत. नाना, आज बरेचसेच पोलीस स्टेशनच्या वाऱ्या झाल्या, उपोषण झाली, शहराला बरेच गोष्टी बघायला मिळाल्या. नेमकं काय विषय हा?
या नेमका विषय आहे की माझ्या विरोधात जे उमेदवार आहे शकील सय्यद, की तो आधी कुठल्या पक्षाचा होता, काय होता, त्यानंतर आता राष्ट्रवादीचा आहे. ते राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन पुढे आलेला उमेदवार आहे. गेल्या वेळी अपवादानं काय घटना घडल्या, तो त्या प्रभागात निवडून आलेला होता. बरेच तो आमच्याकडे तिकीट मागायला आला होता. बरेच ठिकाणी जाऊन त्याने दोन तीन पक्ष बदलले. आधी अं, शिवसेनेत होता, परत अं, शिंदे गटात गेला, उबाठातनं परत आता राष्ट्रवादीत आलाय. अशा उमेदवाराला आमच्या प्रभागात थारा दिला जाणार. तिने तीन चार दिवस बघितलं, प्रचार केला, त्याला प्रतिसाद मिळत नाही म्हणल्यानंतर ह्याच्या पाठीमागचा एक ब्रेन आहे की आपल्या इस्लामपूरला लाभलेला दुर्दैव नगराध्यक्ष, दुर्दैवी नगराध्यक्ष अशा दृष्टीने की तो नगराध्यक्ष झाला तो पासून आज अखेर या इस्लामपूरला साडेसाती लागली. तिने काहीतरी प्लॅनिंग केलं असेल. तिने एक काढलेलं आहे की पंचनाम्याचं पोस्टमार्टम. त्याच्यात काय आहे, जुनी एक ती पण बोगस केस याच मतदारांनी नगराध्यक्ष असताना माझ्यावर केलेली आहे. ती केस अ, निर्दोष झालेली आहे, कोर्टानं निर्दोष केलेली आहे, त्यांचा कोणताही पुरावा नाही, पुराव्या अभावी ती निर्दोष आहे. त्याचे फोटो टाकून, त्याचे पेपरमधले कात्रण टाकून, त्याच्यात अपशब्द वापरून, अपार्य काहीतरी मजकूर टाकून ते पंचनामा पोस्टमार्टम तो शकील सय्यद वाटत होता. म्हणजे मी घरी जातो त्या माझ्या घराच्या रोडवरच होता आणि तिथून घरातून माझा पुतण्या आणि एक दोघं तिघं येत असताना ते त्यांच्या हातात दिलं पत्रक बघितलं तर ती ती म्हणली की शकील भैया, ही काय पत्रक तुम्ही वाटू नका, ही काय बरोबर नाही, ही सगळी केस नील झाली आणि बदनामी करणार का वाटतंय, तुम्ही तुमचा प्रचार करताय, तुम्ही तुमचे पत्रक वाटा, ही काय वाटू नका, ही कुणी काढलंय, ही व्यक्तिगत तुमचं आहे का? मग तिथे ती काय झालं मला पण माहित नाही, तिने तेवढं सांगितलं मला. तिथं परत शकील सय्यदनं चिमण डांगे, आनंदराव पवार आणि केदार पाटील यांना बोलवून घेऊन एक पन्नासभर कार्यकर्ते ती तिथं आली. त्यांची काहीतरी बाचाबाच झाली, काय झाली मलाही माहित नाही. मला परत तिथून फोन आला की नाना असं असं झाली, ही सगळी लोक इथं आलेत. आणि मी जायच्या अगोदर त्यांची बाचाबाच चालूच होती. त्यानंतर आपल्या पोलीस स्टेशनचे तिथं कॉन्स्टेबलही होते दोन, मी जायच्या अगोदरच ती सोडवासोडवी करत होते. आनंदराव पवार तिथं दमदाटी देत होता की तुला बघून घेतो, तुझे हातपाय मोडतो, तुला जीवन ठेवत नाही, मी कोण आहे माहित आहे का, अशी बरी. तिथं माझा दिलीप मोरे म्हणून एक अल्पसंख्याक कार्यकर्ता आहे, त्यालाही जातीवरून शिव्या दिल्या. ते दिल्यानंतर तोपर्यंत मी तिथं आलो. मग मी विचारलं काय झालं, तर पत्र असंच वाटतं. मी बघितलं, शकील भाई म्हणलं तुम्ही प्रचार करा ना, विनाकारण कशासाठी निवडणूक बदनाम करायला लागलाय. एवढं झालं असताना, एवढं सांगितलं असताना तिथून आले आणि परत हे ड्रामेबाजी चालू झाली.
नाना, त्यांच्यावर ज्यावेळी AV nine मराठीच्या माध्यमातून ते बोलत असताना त्यांनी सांगितले की तुम्ही त्यांना जातीवाचक शिव्या दिल्या, तुम्ही तिथं आल्यानंतर तुझे हातपाय तोडतो, तुझं घर जाळतो, तू का उभा राहिला या वार्डात, असे त्यांनी तुमच्यावर आरोप केलेत.
नाही, ह्याच्या मागेही गेले दोन हजार एक पासून उभा राहिले. माझ्या विरोधात कुठल्या उमेदवाराला कधी दम दिला मी सांगा. आणि तो उमेदवार त्याचं डिपॉझिट जप्त होणार आहे, त्या उमेदवाराला मी कशाला दम दिलो? का तिथं संघर्ष आहे तेव्हा? कारण काय? ह्या नगराध्यक्ष निशिकांत पाटील जो म्हणतो ना स्वतःला स्वच्छ चारित्र्य, अतिशय नीच प्रवृत्तीचा माणूस आहे की स्वतःच्या हातनं चांगलं काय घडत नाही आणि दुसऱ्याचं चांगलं काय चाललंय ते चालून द्यायचं नाही. यानं प्लॅनिंग करून हा पोस्टमार्टम त्याच्या हातात देऊन ते पत्रक वाटायला लावलं. वाटायचं होतं तर तू स्वतः वाट ना, तुम्ही विचार घेऊन जावा ना. जी केस निर्दोष झाल्याशिवाय ही आचारसंहितेचा भंग आहे. आज ही दिसते का इथं, ही मी तुम्हाला दाखवतोय. मी आज त्यांच्या तक्रार दाखल केल्या निवडणूक आयोगाकडे. ही निवडणूक आयोगाची पोच आहे. मी त्याच्यात हा जी आर आहे निवडणूक आयोगाचा की झालेल्या कुठल्याही ह्याचा पुरावा बिन असता ही अशी कोणतीही केस करून आज निवडणूक आयोगाचा पुरावा आहे. ही तिने दिलेल्या अफवा ही ही त्याच्यावर प्रती जोडल्यात मी, ही फोटो टाकलेले.
आज त्यांनी आता उपोषणाचा पवित्रा घेतलाय, आपली भूमिका इथनं पुढची कशी असणार?
नाही नाही मी काय जनतेपुढे माझा आहे विचार मांडत जाणार. नागरिक जनता सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहे. उपोषण बसून कोणी मतं देत नाही. तुम्ही दुसऱ्याच्या बदनामी करणार, दुसऱ्याच्या अलिगेशन करणार, दुसऱ्याची फॅमिलीला बदनाम करणार आणि परत इथून उपोषणाला बसणार. आज आमच्या कुटुंबातल्या माझ्या मुलींना, माझ्या घरातल्यांना काय वाटत असेल, हे जुना फोटो टाकून माझी बदनामी करता, आचारसंहितेचा भंग करता, कायद्याच्या विरोधात तुम्ही पुस्तिका काढता, ही कितपत योग्य आहे?
अं, नाना, आता त्यांनी पोलीस स्टेशनची पण पायरी केलेली आहे, आपली ती भूमिका तशी कशी असणार आहे?
नाही नाही मी पोलीस स्टेशनला पण एनसी दाखल केलेली आहे ऑलरेडी. मी त्याच्यानंतर मी आता वकिलांचा सल्ला घ्यायला लागलोय. माझी आबरू नुकसानीचा दावाही दाखल करतोय. माझी इमेज बदनाम करून तुम्ही निवडणूक जिंकताय. आज निवडणूक उरुण ईश्वरपूरच्या जनतेची आहे. तुम्ही इस्लामपूरच्या उरुण ईश्वरपूरमध्ये काय करणार? रस्ते, नाले, गटरचे प्रश्न आहेत, ते बरेचसे प्रश्न आहेत, ते सोडवायचे सोडून अशी पत्रकं वाटून तुम्ही दुसऱ्याची इमेज खराब करणार का?
आणि अजून एक मुद्दा, त्यांनी ज्यावेळेला बोलताना सांगितलं की तुम्ही एका शासकीय अधिकाऱ्या, महिला अधिकाऱ्याला सुद्धा त्यांच्या अंगावर गेला, अशी पण त्यांनी भूमिका मांडली.
ही चुकीची मांडलेली आहे. तीच कोर्टाच्या ऑर्डरमध्ये, ही तुम्हाला ही कोर्टाची ऑर्डर, ही कोर्टाची ऑर्डर आहे, ही कोर्टाने याच्यात ही लिहिलेली आहे, ही कलम ही वाचा. असा कोणताही प्रकार घडलेला नाही, असं कोणत्याही शासकीय कामात अडथळा आणलेला नाही, त्या केबिननी अशी कोणतीही घटना घडलेली नाही. जे कथन केलेलं आहे फिर्यादींनी सर्व चुकीचं आहे, त्यामुळे तर आम्हाला निर्दोष सोडलं ना.
म्हणजे तुम्ही तिथेही केस कंप्लेंट बोगस केली तुमच्या नगराध्यक्षाच्या काळात. तक्रार तक्रार झाली सकाळी अकरा वाजता आणि एफ आय आर दाखल करता रात्री दहा वाजता.
का खंडेराव नाना जाधव जाधव यांच्यावरच का?
कारण काय, सर्वसामान्य कुटुंबात आलाय. आज कार्यकर्त्यांची फळी माझ्या मागे आहे. आज पाच पाच हजार महिला, पाच पाच हजार कार्यकर्ते मी बोलवले येतात. गणेशोत्सव हो, कबड्डी असो, वेगवेगळ्या माध्यमातून संघटना माझ्या पाठीमागे आहे. मग काय करायचं, यांना बदनाम करायचं. आज तुम्ही जर माझ्या वार्डातील रॅली बघितली तर नुसत्या सातशे महिला आणि चार पाचशे नागरिक माझ्या बरोबर आहेत. एक हजार मतदारच माझ्या प्रचाराला आहेत आणि त्याच्या घरातले मतदान धरा ना, दोन दोन मतदान धरा. आज इथंच माझा विजय आहे ना. त्यामुळे बदनाम करायचं आणि अल्पसंख्याक व्यक्तींना पुढे करायचं आणि दोन समाजात तेढ निर्माण करायचा उद्योग हा भाजपचा आहे. कारण कुठला तर मुस्लिम चेहरा आणायचा, अल्पसंख्याकांचा अन्याय होतो. कारण आज कमळाच्या बाजूनं मुस्लिम नाहीत, त्यामुळं विनाकारण असं काहीतरी करायचं भांडवल आणि निवडणूक ही बदनाम करायची.
आणि अगदी शेवटचा प्रश्न, कुठं चालली ही निवडणूक आणि कुठं चाललंय राजकारण?
राजकारण रसातळाला नेऊन या भाजपनं बसवलेलं आहे. राजकारण सर्वसामान्यांचं राहिलं नाही, नागरिकांचे विचार राहिले नाही, नागरिकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत. उरुण ईश्वरपूरचे जे काही प्रश्न आहेत, पाण्याचे, लाईटचे, गटरचे, विकासाचे, घरपट्टीचे, हा मुद्दा बाजूला ठेवायचा आणि व्यक्तिगत आरोप करायचे आणि निवडणुका जिंकाव्या असं त्यांना वाटतं, पण असं होऊ शकत नाही. आज उरुण ईश्वरपूरमधली जनता फार सुज्ञ आहे, त्यांना ही कळालेलं आहे. तिने दोन हजार सोळा ते आज दोन हजार पंचवीस अखेर एक काम सांगावं की आम्ही काम केलंय, हे विजन घेऊन पुढे जावं ना तुम्ही. आम्ही हे काम केलंय, इथून पुढे राहिलेलं काम आम्ही करणार आहे. आम्ही आज ठामपणे सांगतोय, दोन हजार सोळा पासून दोन हजार पंच दोन हजार एक पासून दोन हजार सोळा पर्यंत आम्ही इस्लामपुरा शॉपिंग सेंटर बांधले, आम्ही इस्लामपुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला, आम्ही उद्यानं उभा केली, आम्ही रस्ते केले, आम्ही शुद्ध पाणी सात पीएचचं पाणी उरुण ईश्वरपूर शहराला दिलं. राहिलेले इथून पुढचं चोवीस बाय सात असेल, रोड प्रोजेक्ट असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, ही आम्ही स्वप्न बघितली ह्या सगळ्या सुविधा देऊन. आणि आज त्या स्वप्नाची राख रांगोळी हा निशिकांत पाटील आणि हे भाजपचे बच्चे आहेत का नाही, हे सगळे करत आहेत.
तर हे होते खंडेराव जाधव नाना. आज ही दुसरी पत्रकार परिषद झाली एकाच विषयावरती, ती म्हणजे वार्ड क्रमांक तीन. त्यामध्ये जे काही घटनाक्रम घडलेला आहे तो एका गटाने सांगितलं, आज हा दुसरा बा- दुसरा भाग झाला, दुसरी पत्रकार परिषद. त्यामध्ये खंडेराव जाधव नानांनी सांगितलेलं आहे की जी काही केलेलं आहे ते फक्त एक पुस्तिका छापलेली आहे, त्यामध्ये जी केस निकालात निघली होती ती केस जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने टाकल्यामुळं मी त्यांना विचारायला गेलो आणि त्यानंतर जी चर्चा झाली ती नानांच्या मुखातून आपण ऐकलेली आहे. त्यामुळं इथून पुढचे त्यांनी सांगितलेलं आहे की Ishwarpur शहराचे राजकारण हे चांगल्या पद्धतीने व्हावं एवढीच त्यांची इच्छा आहे. AV nine MARATHIसाठी शीतलकुमार शेटे, Ishwarpur.